अपंगत्व आलेल्या कॅडेट्सचा न्यायासाठी संघर्ष, आकडे सांगतात खरी कहाणी. मित्रांनो, भारतात लष्करी प्रशिक्षणादरम्यान अपघातग्रस्त कॅडेट्सची दयनीय अवस्था आता सुप्रीम कोर्टाच्या नजरेत आली आहे. पण आकडे तपासा. 2016 ते 2020 या काळात एकूण 112 कॅडेट्स अपघातामुळे किंवा वैद्यकीय कारणामुळे प्रशिक्षणातून बाहेर फेकले गेले. 2016 26, 2017 13, 2018 19, 2019 21, 2020 33. यानंतर संसदेत दिलेल्या माहितीनुसार 2017 ते 2021 दरम्यान 107 कॅडेट्सना कायमचे बोर्ड आउट करण्यात आले. त्यापैकी 88 जण प्रशिक्षणादरम्यान जखमी झाले होते. म्हणजे साधारण दरवर्षी 10 ते 20 कॅडेट्स अपंगत्वामुळे देशसेवेच्या उंबरठ्यावरून बाहेर पडतात. 2022 ते 2025 पर्यंतचे अधिकृत आकडे अजूनही सरकारने जाहीर केलेले नाहीत. आता प्रश्न असा, हे कॅडेट्स नेमके कुठे जातात? त्यांना ना पेन्शन, ना विमा, ना एक्स सर्व्हिसमन दर्जा. त्यांच्या कुटुंबांना ना सामाजिक आधार, ना आर्थिक सुरक्षा कवच. याउलट अमेरिका, ब्रिटन, कॅनडा, ऑस्ट्रेलिया यांसारख्या देशात अपंग सैनिकांना आयुष्यभर मासिक पेन्शन, करमुक्त नुकसान भरपाई आणि पुनर्वसनाच्या हमी सुविधा मिळतात. पण भारतात मात्र अपघातग्रस्त कॅडेट्सना फक्त सहानुभूती मिळते, प्रत्यक्षात न्याय नाही. सुप्रीम कोर्टाने यावर स्वतःहून खटला दाखल करून सरकारला विचारलं आहे की देशासाठी रक्त सांडायला तयार असलेल्या या युवकांना आपण खरंच न्याय देतो आहोत का? आकडे स्पष्ट आहेत, समस्या खरी आहे. आता सरकारने केवळ आश्वासन नव्हे, तर ठोस धोरण आणलेच पाहिजे.
मित्रांनो, हे कॅडेट्स स्वप्न पाहत होते देशरक्षणाचं, गणवेश घालून मातृभूमीची सेवा करण्याचं. पण अपघातानं त्यांची स्वप्न एका क्षणात तुटली. आज ते ना सैनिक, ना सामान्य नागरिक, फक्त विसरलेले तरुण. त्यांचा अपराध एवढाच की त्यांनी भारतमातेच्या सेवेसाठी पाऊल टाकलं. विचार करा, जे आपल्यासाठी सर्वस्व देऊ पाहतात त्यांना आपण असंच विसरून जाऊ का?